महाराष्ट्रामध्ये परभणी दंगलीवरून सध्या वातावरण चांगलेच तापलेलं आहे. काल विधिमंडळामध्ये महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत सविस्तर माहिती आपल्याला दिलेलीच आहे आणि त्यांनी दिलेली जी काही माहिती आहे ती खरी माहिती आहे का हे तपासून सुद्धा आपलं काम आहे. काल देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. काल देवेंद्र फडणवीस यांनी परभणी दंगलीवरती जे काही भाष्य केलं ते भाष्य खरंच आश्चर्यकारक आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांनी हे सुद्धा मान्य केलं की अशोक घोरबांड या अधिकाऱ्याने अतिरिक्त पोलीस बळाचा वापर केला. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू हा पोलीस मारहाणीमुळे झाला नाही असं सरळ सरळ स्पष्टपणे ते बोललेत. मात्र पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू मारहाणीमुळे झालाय सरळ सरळ त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे. मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सरळ सरळ विधिमंडळामध्ये खोटं बोलल्याचं आपले चित्र तमाम महाराष्ट्राला पाहायला मिळाले. अशोक घोरबांड या अधिकाऱ्याने अतिरिक्त पोलीस बळाचा वापर केला. नेमका अशोक घोरबांड या अधिकाऱ्याला अतिरिक्त पोलीस बळाचा वापर करायला कुणी भाग पडला? नेमका त्याला कुणी आदेश दिले? कुणाच्या सांगण्यावरून त्यांनी ही अतिरिक्त कारवाई केली? ह्या सुद्धा गोष्टी उघड होण्या गरजेच होत्या, मात्र त्या गोष्टी उघड होताना दिसत नाही. त्यावरती काही भाष्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं नाही. फक्त अशोक घोरबांड या अधिकाऱ्यावरती फक्त निलंबनाची कारवाई केलेली आहे आणि न्यायालयीन चौकशी पूर्ण होईपर्यंत अशोक घोरबांड यांना निलंबित ठेवण्याचा आदेश गृहमंत्री तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहे. मात्र हाही प्रश्न निर्माण होतो की अशोक घोरबांड हे गेल्या आंबेडकरी चळवळीमधील तीन प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व आहेत. एक अक्षय भालेराव प्रकरण, लाल लालवाडी फतेपुरामधली घटना आणि त्याचबरोबर आज परभणी दंगलीमधील घटना. या तिन्ही घटनेमध्ये अशोक घोरबांड हे मुख्य रडारवर आहेत आणि हेच अशोक घोरबांड नेमके सर्व घटनांमध्ये समोर कसं काय येतात, ह्यांचं नाव कसं काय समोर येतं, ही ह्याही गोष्टी विचार करण्यासारख्या आहेत. नेमकं अशोक घोरबांड यांच्याशी यांच्या पाठीशी नेमकं कोण उभा आहे, याचा मास्टरमाइंड नेमका कोण आहे हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यूवरून आता सध्या आंबेडकरी समाज आक्रमक झालेला आहे. की देवेंद्र फडणवीस काल सभागृहामध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूबद्दल काय म्हणाले ते सुद्धा आपण जाणून घेऊया. सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलीस मारहाणीमुळे झाला नाही, तर त्याला श्वसनाचा आजार होता आणि श्वसनाच्या आजारामुळे सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याचं देवेंद्र फडणवीस काल सभागृहामध्ये म्हणाले. मात्र हाही प्रश्न निर्माण होतोय की जर सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू जर श्वसनाच्या आजारामुळे झाला तर ज्या दिवशी सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाला होता त्यानंतर त्याच्या घरच्यांना कळवण्यात आलं होतं. सोमनाथ सूर्यवंशी याची आई आणि सोमनाथ सूर्यवंशी याचा भाऊ ज्यावेळेस पुण्यातून औरंगाबादकडे निघाले होते त्यावेळेस पोलीस प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांना संपर्क साधून त्यांच्यासोबत सेटलमेंट करण्याचा प्रयत्न केला होता. ही गोष्ट सध्या उघड झालेली आहे. स्वतः सोमनाथ सूर्यवंशी याच्या आईने प्रसारमाध्यमासमोर त्या गोष्टी मांडलेल्या आहेत. मग सोमनाथ सूर्यवंशी याचा जर मृत्यू श्वसनाच्या आजारामुळे झाला होता तर पोलीस पोलीस प्रशासन नेमकं सेटलमेंट करण्याचा का प्रयत्न करत होता, याही गोष्टी सध्या विचार करण्यासारख्या आहेत. आणि दुसरीकडे सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू चला एकंदरीत मारहाणीमुळे झाला नाही असे ग्राह्य धरूया. मग राज्य सरकार नेमकं सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबाला दहा लाख रुपये जे काही दहा लाख रुपये जे काही देत आहेत ते नेमके कशाबद्दल देत आहेत, नेमके काय म्हणून देत आहेत, याही गोष्टी सध्या विचार करण्यासारख्या आहेत. एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांची भूमिका संशयास्पद असल्याचं चित्र आपल्याला दिसत आहे.